Nursery, Jr.KG आणि Sr.KG च्या मुलांना क्लास लावावा का, अशी एक विशेष कमेंट आम्हाला प्राप्त झाली आणि त्याच विषयावर आज आम्ही बोलतो आहोत. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी हा संवाद चालू आहे. पालक हो, जेव्हा तुमच्या मनामध्ये असा विषय आला असेल की मुलांना एवढ्या लहानपणी क्लास लावावा का, तर निश्चितच तुमच्या मनामध्ये तुलना पण आली असेल की तो बाजूचा जो मुलगा आहे ना, त्याला खूप छान येतं, याला येत नाहीये. त्याला येतं यासाठी कारण त्याला शाळा पण आहे आणि क्लास पण आहे, आणि माझ्या मुलाला फक्त शाळा आहे, क्लास नाही आहे, म्हणून माझा मुलगा मागे पडतोय. असं काहीतरी द्वंद्व आपल्या मनामध्ये चालू असणार आणि म्हणूनच तुमच्या मनामध्ये या लहानग्याला क्लास लावण्याचा विचार मनात आला असेल. या लहानग्यांना क्लास लावायचा असेल, बिलकुल हरकत नाही आमची. त्यानिमित्तानं आणखी एका शिक्षकाच्या सहवासात एक तासभर बच्चू अभ्यास या विषयावरची तपश्चर्या करतोय, काहीच वाईट नाहीये. पण माझी रिक्वेस्ट असेल की काय होतं माहितीये, तुलना केल्यापेक्षा दुसऱ्या मुलाशी तुमचा बच्चू जिथे होता शाळेत पाठवण्याच्या अगोदर तिथून तो पुढे आलाय ना, तिथून तो पुढे चालू आहे ना, हे बघा. म्हणजे जिथं तुम्ही शाळेत सोडला होतात त्या अवस्थेत बच्चू जिथं होता तिथून तो पुढे आलाय ना, मग येईल ना हळूहळू, काय चिंता करता. पण जर आपल्याला त्या विषयावर कामच करायचं असेल तर मग आणखी काही क्लासचा विचार करूया ना. त्याला Chessचे क्लास जरूर लावण्याचा प्रयत्न करूया. काय समजणार सर, लहान लेकरू आहे, त्याला कसं समजेल Chess? अहो त्याला अख्खं Chess समजायची अपेक्षा नाही आहे, पण त्याला एवढं कळालं ना, Chessच्या डावामध्ये दोघं जण असतात, एकाच्या पांढऱ्या सोंगट्या असतात, एकाच्या काळ्या असतात, त्याच्यासोबत हा राजा असतो, हा प्रधान असतो, हा हे सगळं त्याचं दल आहे, या पुढच्या प्याद्या आहेत. घोडा चालतो कसा, उंट चालतो कसा, एवढं जरी कळालं त्याला तरी त्याच्या ज्ञानविश्वामध्ये खूप मोठी भर पडणार आहे. बर, त्याला Dance क्लास जरूर लावा, कारण त्याच्या Dance क्लासमुळे त्याचा व्यायाम पण होईल, त्याच्या चेहऱ्यावर गाणे म्हणतानाचं आणि डान्स करतानाचे हावभाव, expression पण क्लिअर होतील, आणि काहीतरी आपण अभ्यासापेक्षा वेगळं शिकतोय याचा आनंद पण होईल. पु ल देशपांडे यांनी म्हटलं आहे की पोटा पाण्याचा व्यवसाय म्हणून तुम्ही काही करा, पण एक कला जोपासा. पोटा पाण्याचा व्यवसाय तुम्हाला जगवेल, पण कसं जगायचं हे तुम्हाला कला शिकवेल. म्हणून एक कला जरूर वेगळी असू द्या ना. मग जर आजूबाजूला कुठं गाण्याचा क्लास असेल तर तुम्ही गाण्याचा क्लास का जॉईन करत नाही आहात? बच्चू लहान आहे, याच अवस्थेत त्याचा आवाज पण खुलणार आहे माहितीये. त्याला गाऊ दे ना, स मला माहिती आहे माझा आवाज खराब आहे ते, पण लहानपणी या विषयावर काम केलं नाही म्हणूनच. त्याला त्याच्या पद्धतीने गायला सुरुवात करू द्या. त्याला काही गाणे, त्याला आवडीचे गाणे घेऊ द्या. याच्यासोबत आणखी काय काय करता येईल त्यासाठी जरा विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामुळं अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपल्या बच्चूला कसं एंगेज छान ठेवता येईल याच्यावर काम करा. रुटीन इकडून एबीसीडी शिकून झालं की तिकडं एबीसीडी शिकायला पाठवायचं आहे आणि तिकडून एबीसीडी शिकून झालं की घरी येऊन त्याच्यावर एबीसीडीचा मारा करायचा आहे. एवढं एवढं एकाच विषयावर काम करण्यापेक्षा लहान वयात त्याची बुद्धिमत्ता अफाट आहे, त्याला वेगवेगळे अँगल्स देऊया. जसं एखाद्या डायमंडला जेवढे अँगल्स असतात ना तेवढ्या त्या डायमंडचं प्रेशियसनेस वाढतं, तसं तुमच्या बच्चूच्या जीवनामध्ये अभ्यास हा एक अँगल आहे हो. या अभ्यासाच्या एक अँगल सोबत त्याला Dance शिकवा, पियानो शिकवा, तबला शिकवा, मृदुंग शिकवा, Chess शिकवा, रनिंग शिकवा, क्रिकेट शिकवा. त्याला कशात इंटरेस्ट आहे चेक करा आणि त्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करा. त्या गोष्टीत तो एनर्जी वापरायला लागेल ना, तर मग त्याचा अभ्यास पण वेगळा सुधारेल, मला खात्री आहे. तुम्ही सुजाण पालक आहात, पण माझ्याकडून काहीतरी काढून घेण्यासाठी तुम्ही असं मला विचारत असता, पण खरंच तुमच्या या प्रश्नामुळेच नवा व्हिडिओ तयार होतो. त्यामुळं तुम्ही विचारलेल्या प्रश्नासाठी लाख धन्यवाद. असेच वेगवेगळे प्रश्न विचारत जा. आणि एक सांगू, सबस्क्रायबर तीनशे साठ प्लस झालेले आहेत. पाचशे झाल्यानंतर त्याच्यावरचा एक विशेष काहीतरी कार्यक्रम असणार आहे आणि तुम्हाला बक्षीस पण असणार आहेत. म्हणून लक्षात असू द्या, तुमच्या मोबाईलमधून तुम्ही किती सबस्क्राईब केला. तुमच्या घरात समजा दोन मोबाईल आहेत तर दोन सबस्क्राईब झालेत का? दोनही मोबाईल व्हिडिओ बघितले जात आहेत का? दोनही मोबाईलमधून तुम्हाला तुम्ही याला मेसेज करता का? हे जरा कमेंट करून जरूर सांगा. Thank you, thank you so much.